अध्यक्ष महोदया, महाराष्ट्र विधानसभेने संमत केलेले सन 2025चे विधानसभा विधेयक क्रमांक 54 महाराष्ट्र ग्रामपंचायतीच्या, जिल्हा परिषदांच्या व पंचायत समितीच्या विवक्षित निवडणुकीकरता वैधता प्रमाणपत्र सादर करण्याची मुदत तात्पुरते वाढवणे विधेयक 2025 मी आपल्या अनुमतीने सभागृहासमोर मांडतो.
काय विधेयक आली नाही. पिजन हॉलमध्ये आहेत. पिजन असं नाहीये, पिजन हॉलमध्ये आहे तुमच्या सचिवांना. प्रभारी मंत्री, विधेयक मांडण्यात आले. प्रभारी मंत्री परत.
याच्यामध्ये मी सांगितलं की या ज्या तारखेपासून आपण दिलेलं आहे, तारीख आपण पाठीमागचीच दिली, जेव्हापासून सदस्य डिस्क्वालिफाय होतात तेव्हापासूनची तारीख आपण दिलेली आहे. त्यामुळे जे जे डिस्क्वालिफाय झाले त्यांनाही आता याचा फायदा होणार आहे. त्यामुळं कुणाचंही सदस्यत्व यातून जाणार नाही अशी व्यवस्था केलेली आहे. म्हणून माझी सभागृहाला विनंती आहे की 17,500 सदस्यांच्या सदस्यत्वाचा विषय आहे, अपात्र होण्याची शक्यता आहे, म्हणून आपण सगळ्या सभागृहानं एकमतानं हे विधेयक आपण सगळ्यांनी मंजूर करावं अशा पद्धतीची विनंती या निमित्ताने मी करतो.
विधानसभेने संमत केलेले सन 2025चे विधानसभा विधेयक क्रमांक 54 महाराष्ट्र ग्रामपंचायतीच्या, जिल्हा परिषदांच्या व पंचायत समितीच्या विविक्षित निवडणुकाकरता वैधता प्रमाणपत्र सादर करण्याची मुदत तात्पुरती वाढवणे विधेयक 2025 संमत करण्यात यावे काय? अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे एकमत आहे, होयचे एकमत आहे. महाराष्ट्र विधानसभेने संमत केलेले सन 2025चे विधानसभा विधेयक क्रमांक 54 महाराष्ट्र ग्रामपंचायतीच्या, जिल्हा परिषदांच्या व पंचायत समितींच्या विविक्षित निवडणुकाकरिता वैधता प्रमाणपत्र सादर करण्याची मुदत तात्पुरती वाढवणे विधेयक 2025 संमत करण्यात आले. आता 25 क्रमांक.